कोशिश फाउंडेशन आणि पनवेल महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आमदार प्रशांत ठाकूर चषक वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस या उपक्रमाची महाअंतिम फेरी रविवारी यशस्वीपणे संपन्न झाली. या उपक्रमात पनवेल क्षेत्रातून तब्बल सोळा हजार आठशे सत्याऐंशी स्पर्धकांमधून निवडलेले सातशे तेरा विद्यार्थी सहभागी झाले होते. C K Thakur College of Arts, Commerce and Science, Khanda Colony आणि लोकनेते दिबा पाटील विद्यालय, पनवेल या ठिकाणी महाअंतिम फेरी पार पडली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे माजी शहराध्यक्ष अनिल भगत, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, माजी नगरसेवक अजय बहिरा, महानगरपालिकेचे शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण, नवीन पनवेल अध्यक्ष दशरथ म्हात्रे, ॲडव्होकेट चेतन जाधव, जिल्हा उपाध्यक्ष मयुरेश नेतकर, अभिषेक पटवर्धन, ॲडव्होकेट चिन्मय समेळ, नितेश पाटील, अक्षय सिंग उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी उत्साहाने अनेक सामाजिक आणि बौद्धिक विषयांवर आपली मते मांडली. त्यामध्ये माझा आवडता सुपर हिरो, जर मी पक्षी असतो, माझा आवडता विज्ञान नायक, स्वच्छ भारत, प्लास्टिक मुक्त भारत, इंटरनेट वरदान की शाप, कृत्रिम बुद्धिमत्ता धोका की वरदान, वेळेचे महत्त्व, अपयश हे यशाची पायरी आहे, हे विचारांना आकार देणारे विषय होते.
भारतीय जनता पक्षाच्या मार्फत अनेक वर्षभर कार्यक्रम राबवले जातात. आपण आपणास माहिती असेल, माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांचा वाढदिवस असेल किंवा माननीय आमचे नेते रामशेठ ठाकूर सामाजिक रामशेठ ठाकूर साहेब असतील, त्यांचे पंच्याहत्तरवी जी वाढदिवस होता, पंच्याहत्तर वर्ष त्यांना पूर्ण झाली म्हणून त्यांच्यामार्फत जे आज कार्यक्रम केले जातात ते पनवेलमध्ये फक्त नसून जिल्ह्यामध्ये जवळजवळ कार्यक्रम केले जातात. त्या कार्यक्रमामध्ये शैक्षणिक क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल किंवा ही अशा प्रकारच्या आज आपली जी वक्तृत्व स्पर्धा घेत ठेवलेली आहे यांना एक व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ असेल किंवा आमची मंडळी असेल किंवा माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मंडळी काम करत असतो. एक व्यासपीठ खूप महत्त्वाचं आहे. आज आपण चर्चा करत असतो, सचिन तेंडुलकर एवढे एवढे मोठा खेळाडू झाला, आंतरराष्ट्रीय दर्जाचं त्यांना मान मिळाला, नाव घेतलं जातं, त्यांचं नाव घेतलं मला आपला आपल्याला सुद्धा अभिमान वाटतो. ते काय झालं? सराव. सर्व सर्वात मोठे सांगतात ते का ते त्यांचे जे ट्रेन करणारे त्यांचे जे रमाकांत गुरुजी होते त्यांनी त्यांना गल्लीपासून शिकायला कसं सांगितलं. गल्लीमध्ये ते क्रिकेट खेळायचे, जागा नव्हती त्यावेळी, काय जी प्रतिकूल परिस्थिती परिस्थिती होती त्या परिस्थिती बरोबर नसेल. हे हा सराव महत्त्वाचा आहे. जसं आपण बोलतो आता हा ही जी स्पर्धा आहे या स्पर्धेमध्ये आपलं म्हणणं जे आहे, आपलं म्हणणं दुसऱ्याला कसं आपण कन्व्हिन्स करू शकतो, चांगल्या प्रकारे कसं सांगू शकतो आणि आपलं म्हणणं सांगत असताना ते त्याला कसं पटलं पाहिजे, ह्या हीच एक कला आहे. आणि त्यासाठी पूर्ण आपल्याला आत्मविश्वास पाहिजे. तो आत्मविश्वास ते व्यासपीठ निर्माण करण्याची जबाबदारी मला वाटते मयुरेश नेटकर आणि आमच्या सर्व मंडळींनी घेतलेली आहे. त्याबद्दल त्यांना मी सर्वप्रथम धन्यवाद देतो.
खरोखरच ज्यांच्या नावात कोशिश आहे, कोशिश म्हणजे प्रयत्न, म्हणजे सतत समाजाच्या उन्नतीसाठी प्रयत्न करणारी फाउंडेशन असं कोशिश फाउंडेशनचं मी वर्णन करीन. आणि मुलांच्या उन्नतीसाठी, त्यांच्यातला आत्मविश्वास जागवण्यासाठी अशी ही वक्तृत्व वक्तृत्व स्पर्धा आहे. म्हणजे मयुरेश नेतकर यांनी जसं सांगितलं की मुलांचा एक कम्फर्ट झोन असतो आणि त्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर काढून त्यांच्यातला आत्मविश्वास जागा करून त्यांच्यातल्या कलागुणांना वाव देण्यासाठी ही स्पर्धा आहे. कारण वक्तृत्व ही एक कला आहे, म्हणजे ज्याचं वक्तृत्व चांगलं तो जग जिंकू शकतो. आपण अनेक नेते इतिहासामध्ये बघितलेले की त्यांच्या वक्तृत्वाने त्यांनी जग जिंकलेलं आहे. आणि अतिशय कोशिश फाउंडेशन ही सातत्याने वर्षभर अनेक कार्यक्रम राबवत असते आणि खरोखरच कौतुक आहे तुमचं कोशिश फाउंडेशनचं. म्हणजे मी सदस्य त्यांनी घेतलाय मला, पण खरोखर काम सगळं तेच सगळे करत असतात. पण अठरा हजार सहाशे विद्यार्थ्यांचा सहभाग म्हणजे मला वाटते महाराष्ट्रामधला हा अतिशय मोठा विक्रम आहे. आणि या विक्रमाची नोंद म्हणजे मयुरेशजी आपण बघा की या विक्रमाची नोंद झाली पाहिजे. याचं म्हणजे आपण काम तर खूप चांगलं केलेलंच आहे, पण याच्या प्रसिद्धीसाठी आपण जे स्पर्धक अठरा हजार सहाशे हे महाराष्ट्रामध्ये च्या इतिहासात मला असं वाटतंय कुठल्याही स्पर्धेला हे सर्वात उच्चांक असा हा आकडा आहे. त्यामुळे आपले हे स्तुत्य असे उपक्रम आणि आपले प्रयत्न असेच आपण समाजाच्या उन्नतीसाठी करत राहाल याची आशा बाळगून माझे शब्द संपवतो. जय हिंद.
आता ही स्पर्धा महाअंतिम फेरी जरी असली, याच्यामध्ये जिंकणे हरणे हे महत्त्वाचं नाही, परंतु आपण आपली तयारी कशा प्रकारे केली आहे, विषयाची मांडणी करण्यासाठी आपण काय काय मेहनत केली आहे, हे अतिशय गरजेचं या ठिकाणी ठरणार आहे. या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या आपण या आपण जे भाषण कराल त्याच्यामध्ये अतिशय शिकण्यासारखं आमच्या परीक्षकांना त्या ठिकाणी वाटलं, कारण जेवढे आपले मेंदू चालतील तेवढ्या विचार अजून त्याच्यामध्ये बळकट होत जातील आणि आम्हाला देखील त्याच्यामधून शिकण्यासाठी संधी मिळेल. या ठिकाणी आयुब अकुला आहेत, ते या स्पर्धेचे संयोजक म्हणून त्यांनी काम पाहिलं, म्हणून त्याच्यामुळे सगळे व्हॉलेंटियर्स, सगळे जजेस त्या त्या ठिकाणी पोहोचू शकले आणि वेळेच्या नुसार या स्पर्धा यशस्वी होऊ शकला. मी आजच्या या ठिकाणी परीक्षक, शिक्षक आणि सहकारी जन आणि तसेच हे सर्व सहभागी विद्यार्थी या सर्वांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो की त्यांनी या स्पर्धेला मोठं करण्यासाठी आमची साथ दिली.